नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. Prashant Kamble नावाचा एक नक्षलवादी, लॅपटॉप ह्या नावानं त्या सगळ्या नक्षली परिवारात तो ओळखला जातो. तब्बल पंधरा वर्षापासून तो वॉन्टेड होता आणि खोपोलीजवळ त्याला पकडण्यात आले. ए टी एसनी सापळा लावला, अँटी टेररिस्ट स्क्वॅडनी, आणि त्याला पकडलं. आता तुम्ही लक्षात घ्या, हे सगळी नक्षलवादाची पाळंमुळं आपल्याला खणून काढायची आहेत, जे प्रत्यक्ष जंगलामध्ये आदिवासींच्या त्या सगळ्या भागामध्ये, आदिवासी प्रबळ किंवा डोंगराळ भागामध्ये, जेव्हा जिथे रस्ते नाही आहेत, संपर्काची साधनं नाही आहेत, अशा ठिकाणी ह्यांच्या चळवळीचा जोर होता. तिथं प्रत्यक्ष कारवाई कशी केली जाते हे आपल्याला माहिती आहे. पण ह्याचा दुसरा जो भाग आहे, अर्बन नक्षल आपण ज्याला म्हणूयात, आणि आता हा जो प्रशांत कांबळे पकडलेला आहे तो त्याच्यापैकी एक आहे. हे सगळे ना इतके बदमाश आहेत, हे आपल्या डोळ्यापुढे असतात. हे वेगवेगळ्या सांस्कृतिक सामाजिक उपक्रमात दिसतात. हे वंचित घटकांच्या नावानं नाव त्यांच्या नावानं बोंब मारताना दिसतात, लढे उभारताना दिसतात आणि आपल्याला असं वाटतं की ह्यांना किती तळागाळातल्या लोकांची काळजी आहे. प्रत्यक्षामध्ये हे सगळे अर्बन नक्षल हे नक्षलवादी चळवळीला कशी रसद पुरवत असतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोळ्यामध्ये धूळ फेकणे आपण जे म्हणतो, तथाकथित हे सगळे आमचे पुरोगामी, त्यांना फार त्यांचा कळवळा येतो. मी तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगतो. तुमच्यापैकी जे कोणी बऱ्यापैकी वाचक वगैरे असतील, पुस्तकं वाचतायत कित्येक वर्षांपासून, त्यांना माहिती आहे कोण मराठीतले लेखक आहेत. मी तुम्हाला दोन नावं सांगतो, सचिन साठे आणि शीतल माळी, का शीतल साठे आणि सचिन माळी अशी काहीतरी ते नवरा बायको. हे काय साहित्यिक आहेत कोणाला माहिती का हो? आणि ह्यांना एबीपी माझा सारख्या बदमाश चॅनलनी एका कार्यक्रमामध्ये साहित्य संमेलन घेऊन ह्यांना त्याचं प्रमुख पद दिलेलं होतं. हे कोण आहेत? मराठी साहित्यामध्ये यांचं काय योगदान आहे? हे कबीर कला मंच नावाचा जो तमाशा चालवत होते त्या सगळ्याची भुरळ पडून हे आपले तथाकथित सगळे स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे विद्वान पत्रकार त्यांची तळी उचलत होते. एल्गार परिषदेच्या आयोजनातले लोक बघा, ते जिग्नेश मेवाणीसारखे गुजरातमधले ज्यांना दलित नेतृत्व म्हणून पुढे केले गेले ते सगळे बघा, आणि त्यांना पाठिंबा देणारे आपल्याकडचे सगळे बघा. हे सगळे कोण आहेत? हे सगळे अर्बन नक्षल, अर्बन नक्षल आणि नक्षलवाद्यांच्या सगळ्या चळवळीला रसद पुरवणारे. अजून एक मी तुम्हाला नाव सांगतो, मिलिंद तेलतुंबडे नावाचा कट्टर नक्षलवादी या एन्काउंटरमध्ये मारला गेला. तो मारला गेल्याच्या नंतर गळे पडणारे, गळे काढणारे कोण होते? कोण आहे मिलिंद तेलतुंबडे माहिती आहे तुम्हाला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नात जावई जो आहे आनंद तेलतुंबडे, ह्याचा हा सख्खा भाऊ. हा आनंद तेलतुंबडे प्राध्यापक आहे, विद्वान आहे, त्याची पुस्तकं कसे अभ्यासक्रमाला लागली म्हणून सांगतात, जो सध्या तुरुंगात आहे. एक भाऊ मारला गेलेला आहे म्हणून सगळे रडणारे, आणि दुसरा जो भाऊ आहे जो तथाकथित म्हणजे आता आपण अर्बन नक्षल म्हणूयात, आणि तो आता सध्या तुरुंगात आहे. आणि तो कसा विद्वान आहे, त्याचे पुस्तकं कसे अभ्यासक्रमाला लागलेले आहेत, आणि अशा लोकांना तुम्ही कसा छळ करता, आणि हे सगळं बरं, हे काहीही मोदीच्या कार्यकाळात सुरू झालेलं नाहीये. कॉम्रेड सुधीर ढवळे सारख्याला अर्बन नक्षल आणि ह्याच्यात काही करतो म्हणून युपीएच्या काळामध्ये त्याच्यावरती प्रतिबंध आणलेला आहे. हा तर प्रशांत कांबळे युपीएच्या काळापासून वॉन्टेड आहे. कॉम्रेड सुधीर ढवळे वगैरे ह्यांच्यावरती बॅन आणण्याचं, ह्यांच्या संघटना हे करायचं सगळं हे युपीएच्या काळात सुरू झालेलं आहे. अगदी आपल्याकडे विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि आर आर पाटील गृहमंत्री होते, तेव्हा ह्या गडचिरोली भागातल्या नक्षलवादी चळवळीमध्ये जेव्हा कारवाई अतिशय गतिमान करण्यात आली तेव्हापासून मिलिंद कांबळेचं, मिलिंद तेलतुंबडेचं नाव आहे. एन्काउंटर नंतर झाला. म्हणजे हे जे बदमाश चित्र आपल्यासमोर काय उभं करतात की मोदी, अमित शहा, संघवाले कसे ठरून ठरून हे करतायत, दलितांच्या विरोधात कसे आहे, ह्यांची स्टाईल मी तुम्हाला सांगतो. आनंद तेलतुंबडे संशयित, त्यांच्यावरती केस चालली, त्यांना जामीन मिळावा म्हणून इतकी आटापिटा केला. प्रकाश आंबेडकर बहिणीचा नवरा म्हणून त्याच्या ते पाठीशी उभं राहिले. इतका आटापिटा केला, कोर्टबाजी केली, दीड वर्ष आनंद तेलतुंबडे यांना कोर्टबाजी करण्यामध्ये मिळाली. ह्या कोर्टातून त्या कोर्टात जायचं, अर्ज दाखल करायचा, लांबवायचं. शेवटी त्यांना सरेंडर होण्याचं सांगितलं, त्याची मुदत संपली आणि बरोबर शेवटचा दिवस आला होता चौदा एप्रिल. चौदा एप्रिल हा शेवटचा दिवस होता सरेंडर व्हायचा, पर्यायच काही उरला नाही म्हणून स्वतः प्रकाश आंबेडकर आनंद तेलतुंबडेला घेऊन पोलिसांना शरण गेले. ह्याला अटक करण्यात आली. ज्यानं अटक टाळली होती पूर्वी वेगवेगळे नावं सांगून, आणि हे सगळं झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी बातम्या काय आल्या, बाबासाहेबांच्या नात जावयाला बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिनीच त्याच्यावर कारवाई. म्हणजे प्रत्यक्षामध्ये ह्यांनी ही कारवाई ओढवून आणली. दीड वर्ष दीड वर्ष हा सगळा तमाशा चालला. माझ्या माहितीप्रमाणे एकोणीस नोव्हेंबरची गोष्ट, दोन हजार एकोणीसच्या नोव्हेंबरपासून वीस कोरोनाचा कालखंड आणि एकवीसच्या चौदा एप्रिलला त्याला अटक झालेली. कोरोनाचं आणि बाकीचं कारण सांगून दीड वर्ष हे सगळे ती अटक राम लांबवत राहिले, जामीन मिळवत राहिले. आणि शेवटी सुद्धा असा ड्रामा केला बरोबर आंबेडकर जयंतीच्या दिवशीच, की जेणेकरून अशा पद्धतीच्या भडक बातम्या व्हाव्यात. ही जी काही मानसिकता आहे ती जरा समजून घ्या. आपल्याला दिसतंय ते इतकं सरळ सोपं चित्र नाही.
आपण जे समोरासमोरचं सैन्य आहे म्हणून आम्ही जो काल व्हिडिओ केला त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की जे अवैधरित्या भारतात आलेले पाकिस्तानी आहेत त्यांना तरी शोधून हाकलून देता येईल, हे मनामनामध्ये घुसलेले जे पाकिस्तानी आहेत त्यांचं काय करायचं? तसे हे अर्बन नक्षल आणि त्यांना पाठिंबा देणारे इतके भयानक आहेत सगळे एकापेक्षा एक, यांना कसं शोधायचं आणि शोध लागल्याच्या नंतर त्यांना हाकलायचं कसं, त्यांच्यावर कारवाई कशी करायची? कारण की दिसताना तर ते सभ्यपणे आपल्या बाकीच्या सगळ्या साहित्य, संस्कृती, कला, सामाजिक ह्याच्यामधले लोक आहेत. या छत्रपती संभाजीनगरमध्ये ह्याच मराठवाडा साहित्य परिषदेचं सभागृह आहे यशवंतराव चव्हाणांच्या नावानं, ज्यांना सगळ्यांना पुरोगामी महाराष्ट्र, यशवंतरावांचा नाव महाराष्ट्र, फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र वाटतो ते ना. त्या ठिकाणी हसन मुश्रीफ, ते एम एम मुश्रीफचं जे पुस्तक आहे हू किल्ड करकरे, संघाची कशी सव्वीस अकरा म्हणजे संघाची साजिश कशी आहे, हे सगळे त्या पुस्तकाचं इथं प्रकाशन झालेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये कोण कोण सामील आहे बघा, हे कबीर कला मंचचे सगळे अर्बन नक्षल, मराठवाडा साहित्य परिषद जी आमची संस्था जिनं सभागृह उत्पन्न उप-, उपलब्ध करून दिलं, जे आता हातवरती करू शकतात की आम्हाला काय माहीत, कोणीतरी बुकिंग केलं, आम्ही त्यांना सभागृह दिलं आणि ते आयोजित करणारे, आणि त्याहीपेक्षा त्याचं कौतुक व्हॉट्सअपवरून ती पत्रिका फिरवणारे इथले मला लोक माहिती आहेत, साहित्य संस्कृती कला या क्षेत्रात कार्य करणारे, ज्यांनी त्या कार्यक्रमाचा पुरस्कार के-, पुरस्कार केला होता आणि कौतुकानं त्या कार्यक्रमाला गेलेले होते. हे सगळे अर्बन नक्षल आहेत, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे हा काही तुम्हाला दिसतो इतका सरळ सोपा काहीतरी ते आपल्याला चित्र असतं ना की इतके नक्षलवादी ठार, सैन्याने केलेली कारवाई, सुरक्षा बलांनी केलेली कारवाई आणि मग काहीतरी थोडंफार बातम्या येतात. अरे ते काहीच नाहीये, ते फार छोटा भाग आहे. हे जे आपल्या आजूबाजूला जे सगळे अर्बन नक्षल घुसून बसलेले, जसं आम्ही कालच्या व्हिडिओत म्हणलं तसं, जसे मनामनात पाकिस्तानी घुसून बसलेले तसे मनामनामध्ये अर्बन नक्षल घुसून बसलेले, त्यांना कसं काढणार? हे ज्या पद्धतीने मी काही तथाकथित स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे, पण अधिकृतरित्या काँग्रेसच्या पदयात्रेत सामील झालेले राहुल गांधीच्या टाळ वाजवत फिरणारे कलाकार मला माहिती आहेत. म्हणजे इथे हे आम्हाला गोदी मीडिया म्हणून आमच्या नावानं शिव्या घालणार, बोंब मारणार, जेव्हा की आम्ही अधिकृतरित्या कधीच कुठल्या भाजपच्या व्यासपीठावरती गेलेलो नाहीत. आणि उलटे हे स्वतः अधिकृतरित्या त्या पदयात्रेत सामील झाले, काँग्रेसचे सदस्य म्हणून फिरतात, त्यांच्या बाजूनं उघड उघड लेख लिहितात, निर्भय बनववाले व्यवस्थेच्या विरोधात आहेत हे आपण समजू शकतो, पण कोणाला निवडून द्या म्हणून स्पष्टपणे जेव्हा सांगतात याचा याचा पराभव करा हे एक वेळ आपण समजू शकतो, पण तुम्ही कोणाची बाजू घेऊन फिरायलात हे सगळं समोर दिसत असताना वरात आम्ही तयार केलेली आहे, घोडा सजवलेला आहे, बँड लावलेला आहे, वराती सजारे, नवरदेवच अजून आलेला नाही, इथपर्यंत बोलण्याची यांची मजल गेलेली आहे. पक्षाच्या अधिकृत व्यासपीठावरती जाऊन त्यांच्या कार्यकर्त्याला प्रशिक्षण देणे वगैरे बोलणे इथपर्यंत हे लोक जातात आणि पुन्हा वरती बोंब काय मारतात, देशात लोकशाही कशी मेलेली आहे, संविधान खतरे में है, मोदी कसे हुकुमशाह आहे.
आत्ता ह्या प्रशांत कांबळेला पकडले, त्याच्यामधून हे यांचं पितळ उघडं झालेलं आहे. पंधरा वर्षापासूनचा वॉन्टेड येतो, म्हणजे भाजपच्या काळातला नाही, मोदी पंतप्रधान व्हायच्या आधीपासून किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायच्या आधीपासून प्रशांत कांबळे वॉन्टेड होता. मग कोणी वॉन्टेड केलं याला त्याला? त्या काळामधले सगळे गृहमंत्री पृथ्वीराज चव्हाण सारखे मुख्यमंत्री ह्यांनीच केलं होतं ना, यांच्या सरकारने केलेलं होतं ना. आणि आज त्याला पकडल्याच्या नंतर मात्र हे गळे काढणार की मोदी अमित शाह कसे हुकुमशाह आहेत, संविधान खतरे में आहे, लोकशाही कशी मेलेली आहे. हा सापळा ओळखा. फक्त समोर दिसतो, जंगलामध्ये जाऊन शस्त्र हातामध्ये घेऊन पोलीस दलांशी लढतो तेवढाच फक्त नक्षलवादी नसतो, किंवा पाकिस्तानच्या सांगण्यावरून इथं येऊन गोळ्या घालणारे फक्त अतिरेकी नसतात, तो एक भाग आहे फक्त, ते तरी दिसतात तरी. पण हे ज्यांच्या मनामनामध्ये विष भरलेलं आहे, देश विरोधाची गरळ ज्यांच्या मनामध्ये आहे, विष त्यांच्या मनामध्ये आहे, हे सगळे पाकिस्तानवादी, हे सगळे अर्बन नक्षल, हे सगळे चीनवादी, हे ओळखा. हा खरा भारताला धोका आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.